नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतीय लष्कराच्या लक्ष्यवेधी हल्ल्यानंतर पाकिस्ताननं दहशतवादी संघटनेच्या म्होरक्यांची सुरक्षा वाढवली. जागतिक बँकेच्या भांडवलात वाढ करण्याची वित्तमंत्री अरुण जेटली यांची सूचना. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या काळात नागपूर इथं मुख्यमंत्र्यांच्या घरावर मराठा क्रांती मूक मोर्चा नेण्याचा समन्वय समितीचा निर्णय. कापूस आणि विजेचे वाढलेले दर आणि कापडाच्या घटत्या मागणीमुळे दिवाळीनंतर इचलकरंजीतल्या सूत गिरण्या बंद. रशियातल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी आणि मिश्र दुहेरी गटात भारताला अजिंक्यपद, तर पुरुष एकेरीत उपविजेतेपद. आणि न्यूझीलंडविरुद्धच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताचा पहिला डाव 5 बाद 557 धावांवर घोषित, विराट कोहलीचं द्विशतक. भारतीय लष्करानं केलेल्या लक्ष्यवेधी हल्ल्यानं पाकिस्तानला चिंतेत टाकलंय. पाकिस्तानातल्या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या हफीज सईद आणि सलाहुद्दीन याच्या सुरक्षेची पाकिस्तानला चिंता लागली. सूत्रांच्या माहितीनुसार हफीज सईद आणि सलाहुद्दीन या दोन्ही दहशतवाद्यांना लाहोरमधल्या लष्कराच्या तळावर ठेवण्यात आलं आहे. पाकिस्तानी लष्कराचे कमांडो साध्या वेशात लष्कर ए तय्यबाचा प्रमुख हाफिज सईद आणि हिजबुल मुजाहिदीनचा प्रमुख सलाहुद्दीन याचं रक्षण करत आहेत. सर्जिकल स्ट्राईकनंतर पाकिस्तानी सैनिकांनी दहशतवादी तळाचं ठिकाणही बदललं आहे. आता हे तळ नियंत्रण रेषेपासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती स्थलांतरित करण्यात आले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगरजवळच्या पंपोर परिसरातल्या एका शासकीय इमारतीवरती गोळीबार सुरू आहे. इमारतीसह संपूर्ण परिसराला सुरक्षा दलानं घेरा घातल्याचं वृत्त आताच हाती येत आहे. जागतिक बँकेच्या भांडवलाचं पुनर्गठन करण्याची सूचना केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केली आहे. ते काल वॉशिंग्टन इथं बँकेच्या मंत्रिस्तरीय विकास समितीच्या बैठकीत बोलत होते. शाश्वत विकासाभिमुख उद्दिष्ट सन 2030 पर्यंत पूर्ण करण्यासाठी निधीची मोठ्या प्रमाणावर आवश्यकता आहे. मात्र जागतिक बँकेकडे सध्या उपलब्ध असलेला निधी त्यासाठी अपुरा पडतोय. म्हणूनच जागतिक बँकेच्या भांडवलामध्ये वाढ करायला हवी असं ते म्हणाले. अधिक निधी उपलब्ध करून देतानाच विविध देशांनी नाविन्यपूर्ण उपाय शोधणं, माहितीचं आदानप्रदान, एकत्रित प्रयत्न आणि खाजगी क्षेत्रासह सर्व विकासाभिमुख संस्थांचा त्यात सहभाग आवश्यक असल्याचंही जेटली म्हणाले.
विधिमंडळाच्या आगामी हिवाळी अधिवेशनाच्या काळामध्ये 14 डिसेंबर रोजी नागपूर इथं मुख्यमंत्र्यांच्या घरावरती मराठा क्रांती मूक मोर्चा काढण्यात येईल. याशिवाय दुसरा मोर्चा नागपुरात निघणार नाही असा निर्णय काल औरंगाबाद इथं मराठा क्रांती मूक मोर्चा समन्वय समितीच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. नागपूरच्या मोर्चानंतर मुंबईतल्या मोर्चाची तारीख जाहीर करण्यात येईल अशी माहिती या बैठकीमध्ये देण्यात आली. या बैठकीला राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमधल्या समन्वय समित्यांचे प्रमुख सदस्य उपस्थित होते. यावेळी 9 मागण्यांचा ठरावही संमत करण्यात आला. मराठा आरक्षण आणि ॲट्रॉसिटी या विषयांवरती अभ्यास करण्यासाठी 9 सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे. समितीचा निर्णय मान्य करण्याचं काल एकमतानं मान्य करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राज्यभर एकाच दिवशी म्हणजे 19 फेब्रुवारीला साजरी करण्यात यावी ही महत्त्वाची मागणीही या समितीनं केली आहे. राज्यातल्या प्रत्येक घटक आज सरकारच्या कारभारावरती नाराज असून राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था मोडीत निघाली अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी काल बीड जिल्ह्यातल्या परळी इथं केली. परळी नगर परिषदेच्या विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. राज्यात लाखांच्या संख्येनं मराठा मोर्चे निघत असताना मुख्यमंत्री गप्प असून सत्तेत भागीदार असलेली शिवसेना व्यंगचित्राच्या माध्यमातून या समाजाचा अपमान करत आहे अशा शब्दात पवार यांनी सरकारवरती टीका केली. परळीचा विकास हेच आपले ध्येय आहे आणि आपण त्यापासून मागे हटणार नाही असा निर्धार विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यावेळी व्यक्त केला. ज्यांचा हात धरून आपण राजकारणात आलो त्या दिवंगत गोपीनाथजी मुंडे यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचं नाव परळी इथल्या नाट्यगृहाला दिलं असल्याचं ते यावेळी म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आपल्या भाषणामध्ये परळी नगर परिषदेनं केलेल्या विकास कामांबद्दल समाधान व्यक्त केलं. नाशिकजवळच्या तळेगाव इथली परिस्थिती आता पूर्वपदावर येत आहे. मुंबई आग्रा महामार्गावरची वाहतूकही सुरळीत सुरू आहे. या परिसरामध्ये चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. आज काही शाळा आणि महाविद्यालयं बंद ठेवण्यात आली आहेत. तळेगाव परिसरात काल एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर हिंसाचार उसळला होता. दरम्यान या प्रकरणाची सुनावणी जलदगती न्यायालयात करून आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. कापूस आणि विजेचे वाढलेले दर आणि कापडाच्या घटत्या मागणीच्या पार्श्वभूमीवरती येत्या दिवाळीनंतर इचलकरंजीतल्या सूतगिरण्या बंद ठेवायचा निर्णय वस्त्रोद्योग संघानं घेतला आहे. शहरामध्ये सध्या अत्याधुनिक आणि साधे असे 1.25 लाख यंत्रमाग आहेत आणि दररोज सुमारे 40 लाख कापडाचं उत्पादन होतं.
गेल्या 9 ते 10 महिन्यापासून कापडाच्या मागणीमध्ये सातत्यानं घट होतेय. कापूस आणि विजेच्या दरवाढीमुळे सूत उत्पादनामध्ये प्रतिदिन 2 लाख रुपयांपर्यंतचं नुकसानही सोसावं लागतंय. परिणामी गेल्या 3 महिन्यांपासून सूत गिरण्या आठवड्यातून 2 ते 3 दिवस बंद ठेवाव्या लागत आहेत. अखेर काल सूत गिरण्यांच्या पदाधिकाऱ्यांनी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेऊन दिवाळीनंतर म्हणजेच येत्या 1 डिसेंबरपासून सूत गिरण्या बंद ठेवायचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे लाखो कामगारांवरती उपासमारीचं संकट कोसळणार आहे. त्यामुळे या उद्योगाला ऊर्जितावस्था देण्यासाठी सरकार आता काय भूमिका घेणार याकडे वस्त्रोद्योगाचं लक्ष लागलं.
गेल्या वर्षामध्ये होत असलेला प्रचंड तोटा, आर्थिक टंचाई, कामगारांचे वाढलेले पगार, वाढलेले लाईट बिल आणि दीपावलीचा आता येणारा कामगारांचा बोनस, या सगळ्या गोष्टीमुळं सगळ्या सूतगिरण्या मोडकळीला येतील का काय अशा पद्धतीची परिस्थिती तयार झालेली आहे. त्यामध्येच यंत्रमाग प्रचंड प्रमाणामध्ये बंद असल्यामुळं सुताला अजिबात मागणी नाही, त्यामुळे सूत विक्री होत नाही. कापूस आज 51,000 खंडी अशा पद्धतीनं दर असल्यामुळं कापसाच्या मध्ये आणि सूत विक्रीमध्ये जवळजवळ 30 रुपये प्रति किलो नुकसान होत असल्यामुळं एक सूतगिरणी आज 1.5 लाखापासून 5 लाखापर्यंत तोटा दैनंदिन व्यवहारामध्ये सहन करते.
वंजारी समाजाचं श्रद्धास्थान असलेल्या संत भगवान बाबांच्या भगवानगडावरच्या नियोजित दसरा मेळाव्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन पूर्ण दक्षता घेत आहे. गडावर बंदोबस्तासाठी 600 पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आल्याची माहिती अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. सौरभ त्रिपाठी यांनी दिली आहे. यंदा या मेळाव्यामध्ये राजकीय व्यक्तींनी भाषण करण्यावरून मोठा वाद निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवरती अहमदनगरचे जिल्हाधिकारी अनिल कवडे आणि डॉ. त्रिपाठी यांनी काल भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी त्यांनी गडावरच्या सुरक्षा व्यवस्थेचाही आढावा घेतला. उडान म्हणजे झेप. सगळ्याच क्षेत्रामध्ये आज महिलांनी झेप घेतली आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये तर गेल्या काही वर्षांपासून अव्वल स्थान मुलीच पटकावताना दिसतात. पण हा विकास तळागाळामध्ये आदिवासींपर्यंत पोहोचतो का? पाहूया आदिवासी भागातल्या एका यशोगाथेची ही एक झलक.
आदिवासी म्हणजे रानाची पाखरं जणू. पण आता काळ बदलला. आदिवासी विकास गंगेत सहभागी होऊ लागले. CBSE अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण बोर्डाच्या उडान योजनेअंतर्गत अशाच एका आदिवासी मुलीची निवड झाली. 25 मुलींमध्ये नाशिकच्या आदिवासी विभागातल्या मालती भोये या मुलीची ही निवड. ई क्लासरूममध्ये या मुलींना मार्गदर्शन केलं जातं. या शिक्षणासाठी मालतीची झालेली ही निवड सर्व संवर्गातून शैक्षणिक गुणवत्तेच्या आधारावर झाली आहे.
आम्ही मुली आणि मुलांमध्ये भेदभाव कधीच केला नाही. मालतीला तिच्या इच्छेप्रमाणे जिथं जे करायचं ते तिला आम्ही सपोर्ट केला.
एकलव्य शाळेतली ही 12वीची विद्यार्थिनी हातातल्या टॅबवर शिक्षणाची रंजक ज्ञानगंगा लीलया मैत्रिणींपर्यंत पोहोचवते.
प्रिन्सिपल सरांना भेटल्यावर त्यांनी सांगितलं की एक उडान ही एक स्कीम आहे स्पेशली मुलींसाठी, त्यात IITची तयारी करून घेतली जाते, ज्या थ्रू मुली ह्या IIT फील्डमध्ये पुढे जाऊ शकतात. कारण आपल्या IIT फील्डमध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या कमी असते, म्हणून भारत सरकारने त्याच्यासाठी प्रयत्न केला की आपल्या मुली या फील्डमध्ये कशा पुढे येतील, त्यासाठी त्यांनी छान अशी एक स्कीम लॉन्च केली.
IIT पूर्ण केल्यावर भारतीय प्रशासकीय सेवेत जाण्याची तिची दुर्दम्य इच्छा आहे. सावित्रीबाईंनी हाती दिलेला शिक्षणाचा वसा मालतीने खऱ्या अर्थाने हाती घेतला आहे. एक मुलगी शिकली तर संपूर्ण घर शिकतं, हे महात्मा ज्योतिबा फुले यांचे उद्गार मालती भोये हिच्यासाठी सत्यात उतरताना दिसत आहेत.
देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या विकास कुळमेथे आणि हुसेन गेडाम या यवतमाळ जिल्ह्यातल्या वीर जवानांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 25,000 रुपयांची आर्थिक मदत देऊन यवतमाळ शहरातल्या बालाजी दुर्गोत्सव मंडळानं सामाजिक बांधिलकीचा आपला आदर्श यंदाही कायम ठेवलाय. काल आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात हलाखी जीवन कंठणाऱ्या 5 शेतकरी विधवांना शिवण यंत्रांचं वाटपही करण्यात आलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी राजेश खवले, नगराध्यक्ष सुभाष राय यांच्यासह सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. नवरात्रोत्सवानिमित्त अहमदनगर जिल्ह्यातल्या कोल्हार इथल्या भगवती देवीच्या मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. या मंदिरामध्ये माहूरची रेणुका देवी, तुळजापूरची भवानी देवी, कोल्हापूरची अंबाबाई आणि वणीची सप्तशृंगी देवी या 3.5 शक्तपीठांच्या मूर्ती एकाच गाभाऱ्यामध्ये आहेत. नवरात्रोत्सव काळामध्ये भगवती मंदिरामध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. राज्यातल्या विविध जिल्ह्यांमधून भाविक इथं दर्शनासाठी येतात. चैत्र महिन्यात या देवीची महिनाभर यात्रा असते. रशियातल्या व्लादिवोस्तोक इथं झालेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये महिला एकेरी आणि मिश्र दुहेरी गटामध्ये भारतानं अजिंक्यपद तर पुरुष एकेरीमध्ये उपविजेतेपद पटकावलं आहे. काल महिला एकेरीच्या अंतिम फेरीमध्ये भारताच्या ऋत्विका गड्डे हिनं कोसेतकाया इवेजेन्का हिचा 21-10, 21-13 असा सहज पराभव केला. मिश्र दुहेरीच्या अंतिम लढतीमध्ये भारताच्या प्रणव चोप्रा आणि एन सिक्की रेड्डी या जोडीनं सामना जिंकला. पुरुष एकेरीमध्ये मात्र भारताच्या सिरिल वर्मा याला उपविजेतेपदावरती समाधान मानावं लागलं.
अहमदाबाद इथं सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेमध्ये काल जपाननं अमेरिकेचा 45 विरुद्ध 19 गुणांनी धुव्वा उडवला. जपानच्या खेळाडूंनी सुरुवातीपासूनच आक्रमक खेळ करत अमेरिकेच्या संघाला निष्प्रभ केलं. कालच्या दुसऱ्या सामन्यामध्ये बलाढ्य इराणनं थायलंडवरती 64 विरुद्ध 23 गुणांनी सहज मात केली. कालच्या तिसऱ्या लढतीमध्ये कोरियानं नवख्या अर्जेंटिनाला 69 विरुद्ध 41 गुणांनी पराभूत करत अ गटामध्ये अव्वल स्थानावर झेप घेतली. आणि आता बातमी क्रिकेटची. इंदोर इथं सुरू असलेल्या न्यूझीलंडविरुद्धच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटीमध्ये भारतानं काल आपला पहिला डाव 5 बाद 557 धावांवरती घोषित केला. कर्णधार विराट कोहलीचं द्विशतक, अजिंक्य रहाणेची 188 धावांची खेळी आणि रोहित शर्माच्या नाबाद अर्धशतकाच्या जोरावरती भारतानं काल धावांचा डोंगर उभा केला. 3 बाद 267 या धावसंख्येवरून काल सकाळी दुसऱ्या दिवसाचा खेळ सुरू केल्यानंतर कोहली आणि रहाणे या जोडीनं पाहुण्यांच्या गोलंदाजीचा समाचार घेत चौथ्या गड्यासाठी 365 धावांची भक्कम भागीदारी केली. कोहली 211 धावा करून बाद झाला, तर रहाणेचं द्विशतक अवघ्या 12 धावांनी हुकलं. रहाणेनं 18 चौकार आणि 4 षटकारांची आतषबाजी केली. त्यानंतर रोहित शर्मानंही 3 चौकार आणि 2 षटकार लगावत 63 चेंडूमध्ये आपलं अर्धशतक झळकावलं. पाहुण्यांतर्फे बोल्ट आणि पटेल यांनी प्रत्येकी 2 तर सँटनरनं 1 गडी बाद केला. दिवस अखेर न्यूझीलंडनं आपल्या पहिल्या डावामध्ये एकही गडी न गमावता 28 धावा केल्या होत्या. हवामान. अकोला जिल्ह्यामध्ये वाशिम आणि मालेगाव परिसरामध्ये पडलेल्या पावसानं जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा धरणानं जलपातळी ओलांडली आहे. रात्री पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. जिल्ह्यातली मोरणा, निर्गुणा, उमा आणि वान ही धरणंही भरून वाहत आहेत. येत्या 24 तासामध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. भारतीय लष्कराच्या लक्ष्यवेधी हल्ल्यानंतर पाकिस्ताननं दहशतवादी संघटनेच्या म्होरक्यांची सुरक्षा वाढवली. जागतिक बँकेच्या भांडवलामध्ये वाढ करण्याची वित्तमंत्री अरुण जेटली यांची सूचना. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या काळात नागपूर इथं मुख्यमंत्र्यांच्या घरावर मराठा क्रांती मूकमोर्चा नेण्याचा समन्वय समितीचा निर्णय. कापूस आणि विजेचे वाढलेले दर आणि कापडाच्या घटत्या मागणीमुळे दिवाळीनंतर इचलकरंजीतल्या सूतगिरण्या बंद. रशियातल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी आणि मिश्र दुहेरी गटात भारताला अजिंक्यपद तर पुरुष एकेरीत उपविजेतेपद. आणि न्यूझीलंडविरुद्धच्या तिसऱ्या क्रिकेट कसोटीत भारताचा पहिला डाव 5 बाद 557 धावांवर घोषित, विराट कोहलीचं द्विशतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.